नमस्कार सर्वांना. तुम्ही जे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केलेले आहे, परंतु अजूनपर्यंत तुमचा Income Tax Refund जमा झालेला नाही, तर आपण वेबसाईटवरती जाऊन पाहूया की आपला इन्कम टॅक्स रिटर्न अजून का जमा झाला नाही. तर चला तर पाहूया. तर हे पहा, आत्ता जे आपलं इन्कम टॅक्सचा स्टेटस आहे त्याच्यामध्ये साधारणतः एक करोडच्या आसपास फाईल अजूनही रिफंड म्हणजे ई व्हेरिफिकेशन प्रोसेस करायचे राहिलेले आहेत. तर ह्या त्याच्यामुळे तुमचा अजूनही रिफंड आलेला नाही, हे त्याचं एक कारण आहे. धन्यवाद.